6 वाजले तरी अंधार बघा. हा रस्ता बघा आपल्याला. ह्या एक रेपिटेशन झालं त्यात 10 ते 15 सेकंद गॅप घ्यायचा, लगेच दुसरा workout चालू करायचा. लगेच सरळ workout करत होतो, तर आता थोडंसं आपण थोडंसं ॲडव्हान्स आणि थोडंसं वेगळं करणार आहे. तर चला बघू. कधी आला?
तुम्हाला मेसेज केला तेव्हा.
Good morning. आज आहे 365 दिवस चॅलेंजचा 322वा दिवस आहे. तर चला आज ग्राउंडकडून निघू. गाडी नाही आपल्याकडं. करणचा कॉल आला होता, करण आजच गेला आपल्या ग्राउंडवर पोचलेला आहे तो. तर चला निघू आता. 6 वाजले तरी अंधार बघा. हा रस्ता बघा आपल्याला इकडे जायचा. तर <clears throat> येताना जे धूर दिसत, धुकं दिसत होते ना, ते धुकं नाही आहे. येताना जे आपल्या पूर्ण गावाचा कचरा टाकते ना, पहिले आपण ग्राउंड तयार केलं तर ती काय करते, संध्याकाळी जाळून देते. संध्याकाळी जाळून देते, मग ते धूर असतो ना हलका, ते खालीच पसरतो पूर्ण धुक्यावानी. तर मी त्या दिवशी रविवारी होतो, रविवारी चक्कर मारायला तो फक्त संध्याकाळी, तर तो बघितलं दिवसभर काही जाळत नाही, फक्त संध्याकाळी झाले तर एक काडी लावून देते कचऱ्याला, तर रात्रभर जळत राहतो आणि रात्रभर पूर्ण धूर पसरतो इकडं पूर्ण. जे धुकं धुकं दिसतं ना ते पूर्ण धूरच आहे, कारण ती तेवढ्या एरियामध्ये श्वास घेता येत नाही, कारण की कॉलनीतला कचरा वाज उचलायचा आणि इकडे जाऊन जाळायचा, काय मतलबच नाही त्याच्यामध्ये. त्याच्यावर काही ते विघटन नाही, काही नाही, काही नाही, डायरेक्ट येऊन डायरेक्ट रात्री जाळते आणि पूर्ण धूर सगळीकडे पसरतो. इकडं फक्त आपल्या गावामध्ये फक्त हाच एरिया इकडं क्लीन होता, ह्यो पण आता खराब झाला आता. काय चला कधी आला?
तुम्हाला मेसेज केला तेव्हा.
तर चला, दिवसेंदिवस थंडी वाढूच राहिली रे.
मी अजून धरणावर जात नाही.
धरणं एका जागा बसू नको. Ladder आणला का रे? मग तुला मेसेज केलता मी, बघितला नाही.
मी चालू पाहिलं होतं.
झालं मग आजचं प्लॅन कॅन्सल परत.
तुम्ही मला मेसेज कधी
सकाळी बघितलं नाही का?
ते वाटतं त्याच्यामध्ये बंद आहे. जॅकेट बिकेट काढलं बरं काय आपण थोडीशी स्टिचिंग केली, म्हणलं आधी घाम आणून घेतो म्हणलं. मग रफ पण तिकडे गेलो आणि तिकडून आलो आणि पुरा घाम थंडागार लागू लागला. तो घाम पुसताय ना काहीच नाही, असा जीव काती येऊ लागला. आता मी घालायचं बी नाही, असंच बसतो म्हणलं डायरेक्ट. चला पाठ पाठ. काल मी तुम्हाला म्हणलं नाही का एखादी हे ठेवा म्हणून सिक्युरिटी मला स्ट्रेचिंगला पाट पाट तेच स्वप्न ना मला म्हणलं आता.
तर चला आता वॉर्मअप करू. आजचा प्लॅन तर कॅन्सल केला त्याने, कारण की Ladder आणायला लावलं होतं, आणलं नाही कारण.
तुम्ही 1 वाजता मेसेज करू लागले, 1 वाजता कोणाला कळत बरं?
1 वाजता केला होता मेसेज, 1 वाजता केला होता.
हा
पाय बरं मेसेज किती केला. तर चला तू भरला कोण नाही फॉर्म रे?
फॉर्म नसतो ना त्याला, डायरेक्ट जावं लागतं ना.
जायचं ना मग.
माझ्या लक्षातच नाही.
काय लक्षात आहे?
ते सिकंदराबादला गेलं ते फर्स्ट मध्ये मारलं, सेकंड मध्ये मजा घे का पुरा जीव पानाला लावून द्यावं लागत. तिथे गेल्यावर आठवतं का रे? तुम्ही माराल कधी ग्राउंड भरती देईल? हा तुम्ही देईल. तिथे
लाज आहे, लाजच नाही तुला.
ग्राउंड आहे का प्रॅक्टिसला? मग असेच पळते का ते आपल्यासारखं?
असतं ना मेडिकल.
मेडिकल काय मेडिकल मध्ये एवढं नाही का?
तर मी 28 लागलो, तू 20 वर्षात लागला, दोघाला पेमेंट सारखंच राहतो. 800-900 किलोमीटर आहे.
800-900 किलोमीटर.
तर वॉर्मअप झाला कंप्लीट आपला. तर चला आता जॉगिंग करू. जॉगिंग केल्यानंतर आजचा workout काय, आजचा workout आपला करायचा होता Ladder, पण तो कॅन्सल झाला. तर Ladder कॅन्सल झाल्याने आज थोडासा वेगळा workout करू. तर आपण जॉगिंग पहिले करू, जॉगिंगनंतर आपण सांगू workout काय करायचं तो. पण चला ते सेम आहे, तो पण थोडासा आपण Ladder स्पीडमध्ये workout करणार होतो आणि हा पण थोडासा त्याच टाईपचा workout आहे, थोडासा वेगळा आहे पण. तर चला आधी जॉगिंग करू आणि मग आजचा workout काय ते बघू. तर आपण 3 राऊंड मारले, 100 जायचे आणि 100 यायचे, मग 200 म्हणजे 600 मीटर मारला आपण. याने काय होतं, बॉडी गरम होते आपली. जेव्हा आपण रनिंग करताना जे वरची वॉर्मअपनी काय होतं, अर्धी बॉडी फ्री होती आणि रनिंग केली ना तर काय होतं, ही दोन जॉईंट फ्री होते, म्हणजे जे रनिंगची मुवमेंट असते ना सगळे जॉईंट फ्री होते. त्यांनी काय होतं, नेक्स्ट आपण workout करतो त्याला आपलं परफॉर्मन्स ओके होतो कधी पण. ही गोष्ट नक्की लक्ष ठेवा, कधी पण वॉर्मअप झालं नाही एक तर स्प्रिंट मारा, नाही तर थोडीशी नॉर्मल जॉगिंग करा. तर चला आजचा workout काय ते बघू. तर चला आज आपण करणार आता Ladder workout तर कॅन्सल झालं, तर आता आपण speed workout करणार आहे, पण थोडासा वेगळा करू, कारण की हो चालला तो. तर speed workout करणार आहे आपण. speed workout आपण पहिले हे पोझिशन घेत होतो 1 2 3 4 फास्ट, आता थोडंसं युनिक करू, तसं वेगळं करू आपण. तर चला त्याच्यात 2-3 हे ॲड करू, <clears throat> जेणेकरून यांनी काय होतं आपल्या रनिंगमध्ये किंवा आपण workout करतोय ना, स्पार्क पॉवर येतो, speed येते आणि स्टॅमिना वाढतो यांनी. म्हणजे स्पार्क पॉवर आपण समजा भरतीला गेलो का मॅरेथॉनला गेलो, एकदम जे वडायची जे स्टार्टिंग आणि एंडिंग speed असते ना ती होऊन जाते, एकदम जागेवर एक्सेलरेशन असतं ना ते एक्सेलेटर दिल्याने तसं होऊन जातं, आपला डायरेक्ट speed येते. तर हा workout हप्त्यातून एकदा तरी करायचा.
हे ना ब्रिदिंग सिस्टम चांगली होती, हार्ट चांगलं होतं आणि speed पण येते. हे 2-3 गोष्टी या वर्कआउटने होत्या. तर हा workout कसा आहे ते बघू चला. तर आता आपण फक्त सरळ workout करत होतो, तर आता थोडंसं आपण थोडंसं ॲडव्हान्स आणि थोडंसं वेगळं करणार आहे. तर चला बघू. नाही, याला इथंच ठेवू आपण. दुसरा फक्त आपण यावेळेस थोडं झिगझॅग करणार आहे. हे मुवमेंट इथं, हा इथं, हा इथं, आणि सरळ speed वाढायची इथं. तर हा workout कसा करायचा, इथून निघायचं पहिले, इथून निघायचं 1, मग 2, मग 3, मग सरळ 4 आणि सरळ इथं यायचं आणि हे आपलं 5. हे असं हे एवढं रेपिटेशन करून हा एक रेपिटेशन होईल. तर चला.
तर आपण हा speed workout केला. speed workout ने काय आहे, आपला झिग झॅग जायचं आणि सरळ यायचं. ह्यानी काय होतं, डबल क्विक एनर्जी येते. म्हणजे आपल्याला रनिंग करताना जे स्पार्क पॉवर येतो किंवा टर्न मारायचा असतो किंवा 1600 मीटरमध्ये किंवा 400 1600 मीटर 4 रेपिटेशनमध्ये टर्न असतो ना, तर तिथं बॉडी कर्व झाली पाहिजे, लगेच मुवमेंट घेता आली पाहिजे, क्विक निर्णय लगे ह्या ह्याच्यावर लगेच त्या ह्याच्यावर. हे सर्किट ट्रेनिंग वाणीचे, पण ह्याच्यात 2 workout झाले आज आपले. तर एक तर सरळ speed एक आहे आणि एक झिगझॅग. हे झिगझॅग सहसा जास्त करून कबड्डीवाले, खो खोवाले आणि फुटबॉलवाले हे यूज करते, पण आपण स्टॅमिनासाठी एखाद्या दिवस हे workout ॲड पण करू शकतो. ह्याने पण आपला स्टॅमिना वाढतो आणि क्विकनेस वाढते आपली, एक स्पार्कपणा क्विकनेस असतो ना तो वाढतो. तर हा workout सेमच आहे, तो पहिले आपण करत होतो त्याच्यापेक्षा हा ॲडव्हान्स आहे, याच्यावरून ॲडव्हान्स अजून एक आहे. तर आता आपण हळूहळू एक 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 स्टेप करून ॲडव्हान्स ॲडव्हान्स करत जाऊ. पहिले आपण 5-6 सेट, 5 सेट मारले दम लागत होतो, आता 8 सेट मारले, ते पण स्पीडमध्ये मारले आपण. ह्याच्यामध्ये कसं आहे, स्टेप आणि speed दोन्ही सेम ठेवायच्या आणि नुसतं ताकद लावायची नाही. ताकद लावली तुम्ही 1-2 राऊंडमध्ये दमून जाशाल. ह्याच्यामध्ये कशी थोडीशी ताकद पण आणि थोडीशी स्टेप पण टाकायची. स्टेप म्हणजे पाय इथून खोलायचा, इथून इथून खोलायचा पाय, इथून खोलला ना तर मग कमी ताकदमध्ये आपली स्टेप जास्त पडती आणि परफॉर्मन्स ओके राहतो. तर कधी पण ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. तर आता थोडासा कूल डाऊन करू आणि आपला नेक्स्ट workout काय आहे ते बघू. ह्या एक रेपिटेशन झालं त्यात 10 ते 15 सेकंद गॅप घ्यायचा, लगेच दुसरा workout चालू करायचा लगेच, म्हणजे रेपिटेशन दुसरं. तर काय होतं, जास्त पण गॅप नाही ठेवायचा आणि कमी पण नाही ठेवायचा, त्याने परफॉर्मन्स खराब होतो. त्यामुळे ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. तर आपला दुसरा workout रेग्युलरप्रमाणे तर काल आपण सपाटे मारले होते, आज की स्किपिंग आहे आपली. तर हे डेली आपण अल्टरनेट केलेले आता, एक दिवस सपाटे एक दिवस स्किपिंग. तर आता काय करा, स्पीडचा workout होता आणि स्टॅमिनाचा होता. आता हे स्किपिंग पण आपला स्टॅमिनाच आहे, कारण की जोपर्यंत आपला ग्राउंड होत नाही तोपर्यंत आपल्याला speed workout करताच येणार नाही. इथं काय होतं, पाय दुखते, त्याच्यामुळे जास्त करता येत नाही इथं. नाही तर काय आपण speed workout करावं, शिन पेन होऊन जावं, मग पूर्ण कामच खतम होऊन जाईल आपलं. त्याच्यामुळे आता काय करू, स्किपिंग मारू. 1000 स्किपिंग मारायचे आपल्या, एक तर 200-200 सेट मारू, 300-300 सेट मारू आपण. तर मला तर 300-300 सेट मारू, म्हणजे कमी ह्याच्यात लवकर कवर होतो. ते 5-5 सेट मारूच असतं. तर चला, आपली पहिली जागा आहे. कधी पण सेट मारायचं, 200-300 स्किपिंग मारायचं असलं ना तर कुठं मारलं जमतं, पण जास्त मारायच्या तर आपल्या नॉर्मल सरफेसवर मारा, जिथं नरम असेल तिथं. हे काय, हे नरम सरफेस आहे, आपण रेग्युलरमधलं इथं मारतो. इथं किती स्किपिंग मारलं ना काही प्रॉब्लेम येत नाही. तर चला, तर आपण आज मारले स्किपिंग, आपण 250 250 4 सेट मारले. 4 सेटनी काय होतं, आपल्या 1000 स्किपिंगचं टार्गेट कंप्लीट होतं 4मध्ये. तर आता हळूहळू करून करून आपण कमी करणार आहे. तर आता काय करणार आहे, स्टॅमिना आता वाढू राहिला. पहिले आपण काय करायचो, कमीत कमी आपले 50-100 स्किपिंग होत होत्या. त्यांनी काय होतं, आपण रेपिटेशन जास्त मारणं लागत होते. तर आता काय केलं आपण, 100चे 200, 200 250 आलो. आता हळूहळू करून 500 व्हायचं, 500चे 4 रेपिटेशन म्हणजे हळू स्किपिंग वाढते आपली आणि रेपिटेशन वाढू राहिले आणि स्टॅमिना वाढणार आहे. तर हळूहळू काय करायचं, असं वाढवायचं, म्हणजे रेपिटेशन तेच ठेवायचे, फक्त स्किपिंग क्वांटिटी वाढवायची. ह्यानी काय होतं, स्किपिंगनी स्टॅमिना वाढतो, काप्स पॉवर वाढते, ॲप्स बनते, एक्स्ट्राची फॅट पूर्ण कमी होतो आणि स्पार्कपणा येतो आपल्या ह्याच्यात. पहिले काय करायचो आपण, सपाटे आणि ॲप्स ॲट ए टाईम मारायचो, पण त्यांनी काय व्हायचं माहिती आहे, गडबड, आपल्याला टाईमच भेटत नव्हता. workout झाल्यानंतर हे मारावं का ते मारावं, दोन्ही अपुरं अपुरंच राहायचं. त्याच्यामुळं काय केलं आपण, आता एक दिवस आड एक दिवस आड केलं. आज काल आपण काय केलं, सपाटे मारले होते, आज 1000 स्किपिंग मारली. आता 10 सेट आपण 15-15चे 10-10चे मारले, 10 सेट मारले, 15-15चे मारले तर 8 सेट मारायचे. ह्या हिशोबाने टार्गेट केलेले, म्हणजे दोन्ही workout बरोबर लेवलला होतो. आता एकाच टाईम म्हणलं ना, टाईमचं थोडं मिसमॅच होऊ राहिली आपली. मग आपण जो कंटिन्यूचा workout आहे ना, जो डेलीचा, तो workout कमी होऊन जाऊ राहिला आपला ह्याच्यामुळं. त्याच्यामुळं आपण असं प्रत्येक workout करा, पण असं मॅनेज करा वर्कआउटला, म्हणजे जेणेकरून आपला workout स्किप होणार नाही. आणि असा workout करायचा जेणेकरून ज्या वर्कआउटमध्ये जास्तीत जास्त बेनिफिट भेटेल. हा, पहिली गोष्ट, प्रत्येक वर्कआउटने बेनिफिट भेटतोच, पण असा workout निवडा त्यांनी आपले 2-3 गोष्टी कवर होईल. जसे स्किपिंग आहे, स्किपिंगने काय होतं, आपलं 2-3 गोष्टी कंप्लीट होतं एका क्षणी. तर असे workout निवडायचे कधी पण. तर चला, आजचा workout झाला कंप्लीट. आज Ladder होता तर आपण speed workout केला. तर आता फुल बॉडी स्ट्रेचिंग करू. चला, सकाळी भयानक थंडी पडती आणि आता ऊन बघा, डायरेक्ट डोक्यावर आलं ऊन. दोन्ही गोष्टी, पण एवढं ऊन लागत नाही, थंडीच वाजू राहिली आता पण, पण सूर्य वरती आला लवकर. तर चला चला, अक्का आपली ड्रम बॅग येणार होती आज, येईन का नाही का, 21 तारीख दिली ती, पण लवकर येईन. पण आज कधी येते काय माहीत. आता ड्रम बॅग आली ना, मग हे आपली बॅग खराब झालेली आहे, मग टेन्शन नाही राहत. मग त्याच्यामुळे सगळं सामान, रोल बिल सगळं सामान बसतं आपलं. मागं तरी पावसाळ्यात आणि ह्याच्यात घाम येतो थोडासा, दमट वातावरण असल्यामुळं, आणखी उन्हाळ्यात येतो घाम. आता एवढा speed workout केला, घाम नॉर्मल आला, तोच अंगाला चिटकला, ते थंडी वाजती परत.
तर चला, आजचा workout झाला कंप्लीट. आता जायची तयारी करू. कधी पण हार्ड सरफेसवर केलं ना workout तर या पोटऱ्या आणि नडग्या दुखत्या या. पण याला काय रिलॅक्स केलं ना थोडं बरं होतं. पण एक गोष्ट आहे, जास्त workout नाही करायचा हार्ड सरफेसवर. तर चला, तरी आपले शूज चांगले म्हणून काय प्रॉब्लेम नाही. चला आता जायची तयारी करू. आजचा workout झाला कंप्लीट. भेटू नेक्स्ट व्हिडिओला नेक्स्ट चॅलेंज सोबत. बाय.